परत एकदा आपण कल्याण मार्केटला. इकडे बघा सगळे ना प्लास्टिकचे कंटेनर वगैरे त्या साईडला भेटतात. या साईडला आज आपण बांगडे घेतोय, सुके बांगडे. कैसे हो? चालू आहे ये सब. तर सुके बांगडे घ्यायचे आपल्याला. हे बघा इथे सुके बांगडे आहेत. कसे दिले एक पीस? 100, 20 रुपीज एक पीस, 20 रुपयाला एक पीस आहे. छे पीस दो. मोठे मोठे द्या. हा, सहा आहेत ना? सहा पीस आपण घेतलेले आहेत. 20 रुपये एक पीस. मस्त. आता प्लस ओले बांगडे घेऊ. फक्त त्याच्यावर चिरा मारा.
देव मोठी सुरमई ते आता ही सुरमई भेटत नाही आता. हे मोठीच आहे ती.
किती पीस दिले त्याच्यामध्ये?
सहा.
सहा. 100ला तीन. बांगडे महाग आहेत.
बरं झालं भेटला की तुम्ही. दुसरं काय मच्छी पाहिजे ना?
नाही, बस बांगडे, सुके बांगडे घेतले आहेत.
बोंबील मोठी होती.
नको.
बोंबील मोठी होती म्हणून.
नाही.
लेपा पण होते आणखी सोबत. देव 100
नको.
बांगडे झाले माग.
हो, बांगडे महाग झाले.
मग तीन तीन देतो 100 ते. एवढीच बांगडे झाले संपली माझे बांगडे. मच्छी महाग आहे. माझे गुगल पे नाही, मग माझ्याकडे येत नाही तुम्ही.
हम्म.
<laughs> नाही, मी मोबाईल नाही घेत ना भाऊ, मला समजत नाही.
हां. नमस्कार, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो मँगो किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो आज आपण कोकणी फूड बनवणार आहोत की कोकणामध्ये हे फूड सर्वांच्या घरामध्ये भेटणार, ते म्हणजे कुळदाची पिठी, उकडे तांदूळ आणि सुका बांगडा. तर त्यासोबत मी ओला बांगडा पण घेतला आहे, सुका बांगडा पण आहे, कुळदाची पिठी पण आहे आणि प्लस उकडे तांदूळ. हे सर्व आपण आज बनवणार आहोत. बघूया कसे बनतात ते.
फर्स्ट आपण हे बघा उकडे तांदूळ आहेत, तर उकडे तांदूळ पहिले आपण बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यानंतर हे बघा खारे बांगडे आहेत सुकवलेले, हे आपण बनवणार आहोत निखाऱ्यावर. हे निखाऱ्यावर बनवल्यानंतर हे बघा हे ओले बांगडे आहेत. ओले बांगड्यांना आपण सगळा मीठ मसाला लावून हे बघा पानांमध्ये रोल करून आपण निखाऱ्यावर ठेवणार आहोत. त्याच्यानंतर आपण हे बघा कुळदाची पिठी आहे. कुळदाच्या पिठीसाठी इन्ग्रेडियंट आपण वापरणार आहोत कांदा, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता आणि लसूण. आणि त्यात आपण ॲडिशनल कोकम ॲड करणार आहोत. तर हे सर्व बनायचं आहे, एकदम भारी बनेल, खूप मजा येईल. तर बघूया कसं बनतं ते. आपण फर्स्ट जे उकडे तांदूळ आहेत त्यांना धुवून घेऊया दोनदा. हे बघा असं त्यांना चांगलं धुवून एकदा किंवा दोनदा धुवून घ्यायचंय, मस्त बनेल. आणि मग आपण पाणी ठेवलेलं आहे तिथे आपण पहिला भात करून घेऊया, कारण की भात शिजायला थोडा वेळ लागतो. बघा उकडे तांदूळ आपण पहिले जे आपण पाणी ठेवलेलं आहे आपण झाकण लावूया याला. 20 मिनिटानंतर चेक करायचं आपल्याला कसे बनतील ते. आता आपण हे बघा निखारा आहे, निखाऱ्यावर इथे आपण पहिले सुके आणि ओले दोन्ही पण ठेवायचे आहेत आपल्याला बांगडे, आणि कसे होतात ते बघायचे. आपण पहिले बांगड्याचं मॅरिनेशन रेडी करतोय. त्याच्यामध्ये आपण वापरतोय लिंबू. लिंबू एकदम चांगले, एक अख्खा लिंबू वापरलाय, 6 त्यात बांगडे. मीठ अंदाजे वापरायचं आपल्याला. त्याच्यानंतर हळद आणि मालवणी मसाला, हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं. आता त्याला सगळीकडनं लागलं पाहिजे ते चांगलं.
त्यासोबत आपण सुक्या बांगड्याचं काहीतरी वेगळं बनवूया. तर सुक्या बांगड्याची आपण ना कोशिंबीर बनवूया. त्याला पहिलं भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याची कोशिंबीर बनवूया आपण. आणि हे बांगडे आपण असे आता एका एका पानात हे बघा, हे असे असा एक एक बांगडा ठेवूया. हे बांगडे आपल्याला डायरेक्ट ह्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, निखाऱ्यांमध्ये आतमध्ये. हे अशा पद्धतीने. त्यासोबत आपण हे बांगडे पण ठेवू, ह्याच्या आतमध्येच घेऊया ते पण. हे बघा, दोन बांगडे अजून उरले. मस्त टेस्ट येईल आणि सोबत पिठी आहे तर अजून मजा येईल. हे लावून घेऊया निखाऱ्यांवर एक एक. त्यासोबत आपण इथे बाजूला हे बघा, हे बांगडे पण लावू. आता याच्यावर आपण निखारे टाकून घेऊया. हे आपण निखारे आता याच्यावर सगळे तरी आपल्याला 20 मिनिटं तरी ठेवावे लागतील. आपण आता बघतोय की बांगडे कसे झालेत. एक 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 काढून घेऊया. हा बघा, हे जे रेडी झालेले आहेत ते आपल्याला बघायचे आहेत, कुठचे कुठचे रेडी झालेले आहेत. सगळेच रेडी झाले असतील. अजून थोडे काढून घेऊया. बघा, हो, हे बघा, आता बघूया कसे झालेत ते. तोपर्यंत आपल्याला आता भात बघायचा आहे आणि नंतर मग आपल्याला पिठी चालू करायची. हा बघा, आता आपण पिठी बनवायला घेऊया. बघा भात मस्त झाला, भात काढून घेऊया. आपण आता कुळथाची पिठी बनवतोय. हे बघा, त्यात पाणी मिक्स करून एकदम आपल्याला पातळ करायची आहे, ती त्याच्यात गाठी झाल्या नाही पाहिजे. हे मी बनवतो 4 ते 5 जणांसाठी. हे घट्ट झाले नाही पाहिजे गाठी. आता आपण ती कशी बनवतात ते चालू करूया. तेल टाकून घेतलंय. तेलामध्ये बघा हिरव्या मिरच्या, आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे, कढीपत्ता प्लस कांदा. हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे 5 मिनिटं थोडा कांदा शिजला की आपल्याला बघा हळद घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण अंदाजे मीठ घेतोय. आता कांदा चांगला शिजलाय. हे बघा, आता आपण ती पिठी हे बघा, त्याला थोडी भाजून घेतली की पटकन घट्ट होणार. आपल्याला त्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे, नाहीतर ती खाली लागेल. ती घट्ट व्हायला चालू झालेली आहे. हे बघा, हे बघा, आता आपण त्यामध्ये दोनच पीस कोकम टाकतोय आणि फायनलला कोथिंबीर. आपली पिठी रेडी झालेली आहे. आता बाकी राहिलं बांगड्याची कोशिंबीर बनवतोय ती बांगड्याची कोशिंबीर. हा बघा, काढून घ्यायचा आहे. हा चांगला कुस्करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे घ्यायचे नाहीत, काटे नाही घ्यायचे आहेत. हे बघा असं हे मस्त शिजलेत, काळे नाही झालेत. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण याला कुस्करून घेऊया. काटे असतील तर काढूया. आता त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे. बघा, आपण त्यात कांदा मिक्स करतोय, त्याच्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर, हे चवीनुसार मीठ टाकूया, कारण की पहिलं ऑलरेडी मीठ आहे बांगड्यामध्ये. हळद आपण टाकतोय 1 चमचा मालवणी मसाला, लिंबू. लिंबू पिळल्यानंतर आपल्याला त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. ही बघा, ही झाली सुक्या बांगड्याची कोशिंबीर. हा बघा, मस्त उकडा चावल जो आपण घेतोय.
हे बघा, मस्त आलंय. त्याच्यानंतर हे बघा, ती घट्ट पिठी झाली. हा हा हा, एकदम भारी. बघा याच्यावर, हा भारी वाटणार, टेस्ट एकदम जबरदस्त येणार. सोबत कोशिंबीर सुक्या बांगड्याची, एक लास्ट आयटम उरला, हा बघा ओला बांगडा. आपण जेवणाला सुरुवात करतोय. हे बघा, उकडा तांदूळ, पिठी, आपण जी कोशिंबीर बनवली आहे बांगड्याची ती, प्लस आपण ओला बांगडा बनवलेला केळीच्या पानामध्ये जो निखारांवर बनवलेला आहे. तर जेवणाला स्टार्ट करूया. तर पहिला आपण जो बांगडा आहे तो पहिला आपण बघूया. हा बघा, चांगला शिजलाय, मसाला चांगला लागलाय. हे बघा, दोन्ही याच्यावर लिंबू पिळलाय. स्टार्ट करूया पिठीसोबत. हा बघा, मस्त पिठीसोबत खायचं आपल्याला. हे बघा, असा घास आहे. उकड्या तांदळासोबत. हे बघा, हे बघा, एकदम भारी. गरम गरम तर अजून भारी. थोडी तिखट झाली पाहिजे. मस्त.
तर मित्रांनो, बांगडा एकदम मस्त झाला आहे जो आपण निखाऱ्यावर बनवला तो, आणि सुक्या बांगड्याची कोशिंबीर पण मस्त झाली आहे. प्लस पिठी तर एकदम जबरदस्त, उकडा तांदूळ तर बेस्टच आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.